नमस्कार सर्वप्रथम मी पुण्यश्लोक अहिलेदेव होळकर यांच्या निमित्त जयंती जयंतीनिमित्त आज विनम्र अभिवादन करते तसंच सर्व सर्वांना शुभेच्छा देते आज आपण सात मेपासून जो पुण्यश्लोक अहिलेदेवी पुण्यश्लोक जो जनयात्रेस जनजागर यात्रे सुरुवात केली होती तर जवळजवळ पंधरा दिवसामध्ये जनजागर यात्रा पूर्ण झाली आणि काही का हो दोन चार दिवस शासकीय सोडून आपण पूर्ण तालुकाभर पंच्याण्णव टक्के पूर्ण गावं पिंजून काढली होती की आज प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पुण्यश्लोक काही देवकर हा पुरस्कार देऊन प्रत्येक गावातील दोन कर्तृत्व महिन्यांना गौरवण्यात यावं असं आपण प्रत्येक गावात जाऊन जनजागर यात्रा ती पूर्ण केली तर आज ए, मी खरंच इंदापूरवासियांचे मनापासून आभार व्यक्त करते की त्या आज ग्रामसेवक असतील पोलीस पाटील असतील काय प्रतिष्ठित नागरिक असतील सरपंच असतील तर या सर्वांचे मी मनापासून आभार मानते की आज आज मला सकाळपासून बऱ्याच ठिकाणाहून फोन आले की ताई फोटो आलेत आणि व्हिडिओ पण आलेत आणि बऱ्याच ठिकाणून फोन आलेत की ताई तुमच्या जनजागरे जागर यात्रेमध्ये यात्रेमुळे आज ह्या गोष्टी सफल झाल्या आणि प्रत्येक गावामध्ये ह्या गोष्टीचं ह्या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं तर त्याबद्दल मी सगळ्यांची मनापासून आभार व्यक्त करते आणि आपण दिलेल्या सर्वांनी एवढं मनसोक्त प्रतिसाद आणि सगळ्यांनी जी आ, आज एवढी मोठं पुरस्कार वितरण सोहळा पार पाडला त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते धन्यवाद